पुण्याची पाहुटी सरे, पुण्य संपलं की माणसाला खाली यावं लागतं, बरोबर आहे. मग स्वर्गाला जायचंय. आता हे 5 पांडव आणि द्रोपदी स्वर्गाला निघाले. बघा, सुरुवातीला स्वर्गाचा रस्ता धरल्याबरोबर पहिल्यांदा मरून पडली कोण? द्रोपदी. स्वर्गाला जाता आलं नाही. तुम्ही म्हणाल का बरं, द्रोपदी काय पापी होती का? नाही, मला तसं म्हणायचं नाही, माझा अधिकारही नाही की तिनं पाप केलं होतं असं म्हणायला. पण मग का स्वर्गाला गेली नाही? त्याचं कारण असं आहे, पुण्य पाहिजे, तिचं पुण्य कमी पडलं. कुठं कमी पडले? तिनं तर 5 पती करून सुद्धा ती पतिव्रता आहे. ऐकताय का? तिला पती किती आहेत? 5 आहेत, तरी सुद्धा तिला पतिव्रता म्हणतात संत महात्मे. मग पाप कोणतं? का स्वर्गाला नाही जाता आलं? तर तिच्याकडून किंचित पाप घडलं होतं, ते ऐका. म्हणतात एक दिवस आपल्या माडीवर द्रोपदी आईसाहेब केस वाळवत होत्या, डोक्याचे कोवळं ऊन पडलं होतं आणि डोक्याचे केस वाळवत असताना तेवढ्यामध्ये कर्ण खालून जात होता, माडी खालून. कर्णाचं ते शरीर, त्याचं रूप, त्याचं सौंदर्य पाहिलं, त्याचं तेज पाहिलं आणि मनमोहित झालं. कोणाचं? आईसाहेबाचं, द्रौपदीचं. सहज मनामध्ये आलं, जर हा सहावा असता तर, पहिले 5 होतेच, सहावा असता तर, एक लहान आहे, ते पाप नाही महाराज. या पापापोटी तिला स्वर्गाला जाता आलं नाही, इथंच मरावं लागलं. तुम्ही म्हणाल मग एवढी मोठी द्रोपदी, तिनं पाप केलं, देवानं काही केलं नाही का? देवानं केलं ना. मला सांगा, तिनं मनामध्ये पाप आणलेलं, तिचं पाप तिला दाखवून दिलं आणि पाप कळाल्यानंतर स्वतःला पश्चाताप झाल्याच्या नंतर पाप नाहीसं होत असतं. तिचं पाप देवानं नाहीसं केलं म्हणून तर तिला पतिव्रता म्हणतात. नाही जर देवानं तिचं पाप नाहीसं नसतं केलं तर तिला पतिव्रता कोणी म्हणलं नसतं. म्हणलं असतं का? कसं तिचं देवानं पाप नाहीसं केलं तुम्हाला माहिती आहे ना, मी सांगितलेलं आहे, तुम्ही ऐकलेलं आहे, पण पुन्हा एकदा ऐका. म्हणतात तिचं पाप तिच्या नजरेला आणून दिलं. काय झालं? वनामध्ये वनभोजन करण्यासाठी गेले, आहे की नाही? वनभोजन करण्यासाठी गेले. आता भीम थोडा खादाडा आहे, जास्त खाणारा. सगळ्यांचे डबे जेवढे होते तेवढं सगळ्यांनी खाऊन घेतलं, पण तरी भीमाची भूक भागली नाही. दादा मला भूक लागली, अजून जेवायचंय. आता आणलं होतं तेवढं तर खाल्लंय, आता काय खायचंय? मग देव म्हणला, भीमा जा, काही फळ बिळ मिळतात का कुठं बघ आणि खा. देवाला सगळं काही तिचं पाप नाहीसं करायचं होतं, म्हणून ते फळ शोधण्याकरता भीम निघाला. तर एक जांभळीचं झाड होतं म्हणतात, त्या जांभळीच्या झाडाखाली एक ऋषी, त्याच्या जटा वाढलेल्या, नख वाढलेले, नखाच्या चुमडी झालेल्या, तो साधू डोळे बंद करून देवाचं भजन करत होता, जप करत होता. एवढ्यामध्ये भीमानं पाहिलं जांभळीचं झाड आहे, वर जांभळ आहेत का? नाही. एकच जांभूळ होतं ते जवळजवळ आपल्या तांब्या एवढं, पाणी प्याचा तांब्या. आता एवढं जांभूळ कधी असतंय का? आपण पाहिले जांभळं खाल्लेत, केवढं असतं? एवढं एवढं, याच्यापेक्षा एवढं मोठं, पण एवढं तांब्या एवढं. पण भीमाला मोह आवरला नाही. भीम वर गेला एका बाजूनं आणि ते जांभूळ काढलं. पण ते खायचं ते थांबला, मला नाही, जर आश्चर्यकारक आहे हे देवाला दाखवलं पाहिजे. मग ते जांभूळ घेऊन खायचं, भूक तर लागली, पण आधी देवाला दाखवू, एवढं मोठं जांभूळ. देवाकडे गेला आणि देवाला म्हणला, अरे देवा बघ ना, भूक लागली म्हणून गेलो, तू सांगितलं फळ खा, पण जांभूळ तर खूप मोठं दिसायलंय. देव म्हणला भीमा, देवानं डोक्याला हात लावला, अरे भीमा ते जांभूळ खाऊ नको. का बरं देवा, खायचं नाही का? खायचंच आहे, पण हे जांभूळ त्या ऋषीचं आहे. जे ऋषी त्या झाडाखाली बसलेत ते 6-6 महिने ध्यानाला बसतात आणि 6 महिन्याच्या नंतर ध्यानातून उठल्याच्या नंतर ते जांभूळ खातात आणि पुन्हा ध्यानाला बसतात. जर ते साधू उठले आणि ते जांभूळ त्यांना नाही दिसलं तर तुमचं कुळ सगळं नष्ट होईल, जळून भस्म होसाल तुम्ही पांडव सगळे. मग आता देव म्हणायला लागला, जा जिथं होतं तिथं नेऊन लाव. काय काय जांभूळ, झाडाचं फळ तोडता येतं, पान तोडता येतं, लावता येतं पुन्हा का? असं आहे पाचेगाव जमतंय नाही, आहे की नाही? नाही जमत, ते शक्य नाही, कोणाला शक्य नाही. मग त्या ठिकाणी भीम म्हणला, देवा मला येड्यात काढायलाच का रे? अरे तोडणं सोपं आहे, तोडले बाबा भूक लागली म्हणून, पण लावू कसं मला माहित नाही. म्हणे जा देवा, उगं नका टेन्शन देऊ रे बाबा, चल तू, त्याच्याशिवाय जमणार नाही. जगाचा मालक द्रौपदीला 5 पांडवाला घेऊन त्या झाडाखाली गेला आणि म्हणतात देवानं ते फळ हातामध्ये घेतलं, ऐका, असं वर धरलं. आता देवाची जेवढी उंची आहे, जेवढं शक्य होईल तेवढं उंच धरलं. आता तिथून फक्त 6 हात अंतर आहे, कशाचं? त्या देठाचं आणि त्या फळाचं. सांगितलं ऐका, आता हे फळ आपल्याला झाडाला चिटकायचंय का? हा ऋषी उठला तर तुम्हाला शाप देईल, तुम्हाला मरावं लागेल, त्यासाठी वर चिटकलं पाहिजे. मग 5 पांडवांनी द्रौपदी म्हणले, देवा कसं शक्य आहे बरं, कसं चिटकायचं? हे तुला शक्य आहे, मी नाही, तुमचं तुम्ही, मी नाही चिटकणार. मग काय करा, आपलं पुण्यपणाला लावा, ज्याचं त्यानं पुण्यपणाला लावा आणि ते फळ चिटका. असं म्हणल्याच्या नंतर म्हणतात पहिल्यांदा धर्मराज आला. धर्मराज म्हणला, देवा लावतो माझे पुण्यपणाला, 6 हात फळवर नेऊन लावायचे बरं का. देवा माझं नाव धर्म आहे आणि मी धर्माने नीतिमत्तेने जर वागलो असेल, कधी खोटं नसल बोललो, तर देवा एक हात फळ वर जाऊ दे. असं म्हणल्याबरोबर देवाच्या हातातलं फळ अद्धर झालं. देवानं हात काढून घेतला, एक हात फळ वर गेलं. आता किती हात राहिला? 5 हात राहिले. नकुल सहदेवानं पुण्याईपणाला लावली, पुन्हा 2 हात फळ वर गेलं. आता किती राहिले? आता किती राहिले? 3.
हा, पुन्हा भीम आला, भीमानं आपली पुण्याईपणाला लावली, पुन्हा एक हात फळवर गेलं, आता दोनच राहिले. आता अर्जुन आला, अर्जुनाने सांगितलं, देवा मी तुझा शिष्य आणि तू माझा गुरु हे नातं, आणि मी तुझी सेवा केली देवा, कधी काही पाप केलं नाही. जर खरंच मी पुण्यवान असेल ना तर जाऊ दे, एक हात फळवर. पुन्हा गेलं, आता एकच हात फळ राहिले. आणि नंबर कोणाचा आहे? कोणाचा नंबर आहे? द्रोपदी आई साहेबाचा. द्रोपदी आई साहेबाला वाटलं मी कुठं पाप केलंय, ती विसरून गेल्या होत्या. सहावा असतात तर, पण देवानं तिच्या ध्यानात आणून देण्यासाठी तर चाललाय कारभार सगळा. पुन्हा द्रोपदी आई साहेबांना म्हणतात, आपलं पुण्यपणाला लावलं आणि काय म्हणल्या बघा, देवा पाच पतीच्या व्यतिरिक्त कधी जर माझ्या मनात सहाव्याची इच्छा आली नसेल आणि ही पुण्याई माझ्याकडे असेल तर फळवर जाऊ दे. काय वाटतंय तुम्हाला? गेलं नाही, फळ वर गेले नाही, ते 5 हात 10 हात वर गेलं, दंदिश जमिनीवर पडलं. द्रोपदी तर कावरी बावरी झालीच, पण त्या ठिकाणी असणारा भीमदादांना गदा डोक्यात घालतो म्हणला, तुझ्या काय भानगड आहे? देव म्हणला, ए भीमा थांब, ती माझी बहीण आहे, काय माझ्या देखता माझ्या बहिणीला हात होतो का तू? ठेव तुझा गदा खाली. आणि मग द्रोपदी आई साहेबांनी देवाचे पाय धरले, देवा तुला सगळं माहित होतं, मला एकट्याला सांगावं का नाही रे? नाही, मी एकट्याला तुला सांगितलं असतं तर तुझं पाप नाहीसं झालं नसतं, तुझं पाप नाहीसं करायचं होतं मला, तुला पश्चाताप व्हावा यासाठी मी सगळं घडून आणलंय, तुझं पाप नाहीसं झालंय, तुला जगामध्ये पतिव्रताच म्हणतील, म्हणून आजही द्रौपदीला पतिव्रताच म्हणतात, तिला कोणी नावं ठेवत नाही. गोपाल कृष्ण भगवान की.
जय.